भांडूपमध्ये दरवर्षी गणेश उत्सवाचा सोहळा मोठ्या भक्तिभावात साजरा केला जातो. यंदा मात्र या उत्सवात एक वेगळीच झळाळी पाहायला मिळाली. कोकण मित्र मंडळाने त्यांच्या पन्नासव्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त भव्य जेजुरीचा देखावा उभारला होता. श्री खंडेरायांची महती सांगणारा, भक्ती आणि कलाकारीचा सुंदर संगम असलेला हा देखावा सर्वांच्या मनावर राज्य करून गेला. अर्थपूर्ण संकल्पना, नेत्रदीपक सजावट आणि भावपूर्ण सादरीकरण यामुळे हा देखावा पाहणाऱ्यांची पावलं आपोआपच थांबत होती. या उत्कृष्ट कल्पकतेची आणि मेहनतीची दखल घेत महाराष्ट्र सरकार आयोजित राज्यस्तरीय गणेशोत्सव स्पर्धेत कोकण मित्र मंडळाला सर्वोत्कृष्ट देखावा या श्रेणीत तृतीय क्रमांकाने सन्मानित करण्यात आलंय. हा सन्मान म्हणजे केवळ मंडळाचा नव्हे, तर भांडूपवासियांचा अभिमानाचा क्षण आहे. पन्नास वर्षांच्या परंपरेला साजेशी अशी ही कामगिरी भक्ती, संस्कृती आणि सर्जनशीलतेचं अनोखं मिश्रण साकार करणाऱ्या कोकण मित्र मंडळामुळे भांडूपकरांसाठी अभिमानाचा क्षण ठरली आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.